आपल्या ग्रामीण भागाची एक मानसिकता आहे, आपलं पोरगं धंदा करणार, त्यात त्याचं बूड बसणार आणि त्याची कर्ज भरता भरता आपलं अख्खा आयुष्य जाणार. म्हणून आपण त्याला 4000 नोकरी करायला पाठवतो, पण स्वतःचा व्यवसाय करू देत नाही. या मुलांना तुमच्याकडून खरंच पैसा नको आहे, त्या मुलांना फक्त खऱ्या अर्थानं तुमच्या आधाराची गरज आहे. भले त्यांनी चहाची टपरी टाकू द्या, वडापावची गाडी टाकू द्या, पण आपली मुलं जर व्यवसायात उतरली नाही, येणारा काळ इतका भयानक असणार आहे. एकच एकर शेती असू द्या, पण 1 एकरमध्ये स्वतः विकायला आणि स्वतः खऱ्या अर्थानं पिकवायला शिका. आई वडील पिकू शकतात, मार्केटिंग फक्त आपल्या मुलांकडे येणं गरजेचं आहे. पण आमच्या मुलांनी जर खऱ्या अर्थानं इथलं पिकलेलं धान्य स्वतःच्या ब्रँडिंग खाली 20-20 किलोच्या पॅकिंग करून जर मार्केटपर्यंत नेलं, ही भविष्यातली आपल्या शेतकरी मुलांसाठी सगळ्यात मोठी संधी. आता ह्या 3 महिन्यात सर्वात जास्त अपघात आपले पखवाजवादक, गायक आणि टाळकऱ्यांचे झाले. किती लोक त्यांच्या कुटुंबासाठी उभी राहिली, बरं रात्रंदिवस त्यांना पळायचं. आपलीच लेकरं 2 रुपये त्या कलेचे घेत असतील, चुकलं काय? परमार्थच वाढतोय ना, फक्त आती करू नये हे सुद्धा खरं आहे.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
सगळ्या पालकांना हात जोडून एक विनंती करतो, बाबा जुन्नर तालुक्यात आपल्याकडे एक वाईट पद्धत आहे, माफी मागून तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला विनंती करून जातो. सध्या जुन्नर तालुका बदलतोय, हळूहळू समृद्धीही खऱ्या अर्थानं निघतोय, रेल्वे मार्गाचाही विषय कुठेतरी चालू आहे, कधी बंद होतोय, पण खऱ्या अर्थानं याही पलीकडे जाऊन सांगतो, बारमाही पाण्याखाली पर्यटनाच्या दृष्टीनं भविष्यात आपण पुढे जाणार आहोत. फक्त हात जोडून तुम्हाला एक विनंती आहे, आपल्या ग्रामीण भागाची एक मानसिकता आहे, आपलं पोरगं धंदा करणार, त्यात त्याचं बूड बसणार आणि त्याची कर्ज भरता भरता आपलं अख्खा आयुष्य जाणार. म्हणून आपण त्याला 4000 नोकरी करायला पाठवतो, पण स्वतःचा व्यवसाय करू देत. हात जोडून तुम्हाला आज एक विनंती करून जातो, भले खऱ्या अर्थाने या मुलांना तुमच्याकडून खरंच पैसा नको आहे, त्या मुलांना फक्त खऱ्या अर्थाने तुमच्या आधाराची गरज आहे. भले त्यांनी चहाची टपरी टाकू द्या, वडापावची गाडी टाकू द्या, पण आपली मुलं जर व्यवसायात उतरली नाही, येणारा काळ इतका भयानक असणार आहे. कारण आज आपल्या शेतीचं आकारमान वेगानं कमी होतोय आणि पाहायला गेलं तर क्षारयुक्त पाण्यामुळं आज आपल्या जमिनीचं जे उत्पन्न 90 टनापर्यंत ऊसाचं होतं, ते आज 50, 55, 60 टनावर येऊन ठेपलं आहे. आणि 60 टनामध्ये वाढलेला खर्च आणि उत्पन्न याचं ताळतंत्र जर शोधायला गेलं तर खऱ्या अर्थानं आज एकरी 70, 75 ते 80 हजारापर्यंत एकरी खर्च आहे आणि उत्पन्न किती मिळतंय? महिन्याचा पगार त्याच्या कॅल्सीनुसार काढा, काय मिळतंय? पण खऱ्या अर्थानं जर तो व्यवसायात उतरला, सकाळी 2 तास पाणी भरून किंवा 2 गाया सांभाळून तिथपर्यंत जाऊ. मला माहीत नाही हा विषय कीर्तनात बोलण्याचा आहे किंवा नाही, पण आज तुम्हाला एक वाक्य बोलून जातो. आज जे तुमच्या सोबत आहेत ना, उद्या जर तुमच्यावर वाईट वेळ आली, हसायला सुद्धा आपले सोबतचेच असतात. ही आजची सगळ्यात मोठी वास्तवता आहे. म्हणून आमच्या तरुणाईनं बदलणं काळाची गरज. आणि सध्या तरुण पोराने आणखी एक वाक्य आणलंय, कर्ज मिळत नाही.
मला व्यवसाय करायचा पण कोणी कर्ज देत किंवा बँका कर्ज देत, बँकांकडे अनुदान आहे पण ते आपल्याला कर्ज देत. आपल्या पोरांना 12वी झाल्यानंतर IT return ही संकल्पना शिकवा, कारण 3 वर्षाची IT return सातबारा ज्यांच्याकडे आहे त्यांना टॅक्स भरावा लागत. सातबारा आपल्याकडे आहे ना, मग सातबारा आहे तर टॅक्स भरावा लागणार नाही. 3,500 ते 4,000 फक्त खर्च आहे वर्षाला. पण 3 वर्षाचा IT return file जर असेल तर बँकेकडे जायची गरज नाही, बँक तुमच्या मागं आल्याशिवाय राहत नाही. आणि 12वीपासून ही मुलांची सुरुवात झाली. ग्रॅज्युएशन नंतर कोणत्याही व्यवसायात उतरताना त्यांना बँक हसत कर्ज द्यायला तयार होईल. फक्त हात जोडून विनंती करतो की IT return file बनवा. आणि सप्ताहाच्या निमित्तानं सगळ्या ज्येष्ठांना एक विनंती आहे, आपल्या सप्ताहाचं, कारण बऱ्याच आपल्या जुन्नर तालुक्यातल्या सप्त्यांचं शेवटी मिटिंग झाली का मग किती उरले ते 1% 2% आपण देतो. एक दिवशी जेवढी जेवढी मंडळं आहेत 80% मंडळात हा मोठा व्यवसाय. स्पष्ट थोडं माफी मागून बोलतो, ते पैसे आपण 1% देतो, बरोबर. मग त्यातले जर 20,000 आपण बाजूला काढले आणि सगळ्या मुलांना एकत्र घेऊन, गावातील जेवढी तरुण मुलं आहेत यांना एकत्र घेऊन आपण नाशिक, पुणे तिकडं, आणि सगळ्या तरुण पोरांना सांगतो गोवा बिवा बंद करा आता, त्याच्याऐवजी मुंबई पुण्यातल्या मोठमोठ्या मॉलपर्यंत पोचा. त्या मॉलमध्ये काय विकलं जातं याचा बारकाईनं अभ्यास करा आणि ते पिकवायला जर सुरुवात झाली, येणारा काळ इतका खऱ्या अर्थानं सुंदर जुन्नर तालुक्यासाठी असणार आहे. कारण महाराज आज तुम्ही मुंबई पुण्यात जर गेलात तर खऱ्या अर्थानं चहाचं लेमन टी नावाची जी संकल्पना आली, आपल्याकडं गवती चहा आपण घराच्या पुढं एक फक्त खोड लावले, बरोबर ना. पण एकरी खऱ्या अर्थानं जर विकायची ताकद आपण तयार केली, स्वतः जाऊन विकायचं जर ठरवलं, ड्रायर कितीला आहे हो? 90,000 रुपयाला ड्रायर आहे, 30% त्याला गव्हर्नमेंटचं अनुदान आहे. आणि तो ड्रायर जर घेतला, तोच खऱ्या अर्थानं तो चहाची पत्ती ड्राय केली आणि तिचे जर व्यवस्थित ब्रँडिंग करून पॅकिंग केलं आणि ते मुंबई पुण्यापर्यंत जर घेऊन गेलो तर आज त्यापासून मिळणारा पैसा, एकच एकर शेती असू द्या पण 1 एकरमध्ये स्वतः विकायला आणि स्वतः खऱ्या अर्थानं पिकवायला शिका. आई वडील पिकू शकतात, मार्केटिंग फक्त आपल्या मुलांकडे येणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आमच्या मुलांनी प्रयत्न करणं काळाची गरज आहे. आज खरं पाहायला गेलं तर आज आपल्याकडे ज्वारी आता मला वाटतं 42-43 रुपये. आता बरेचसे मुंबईकर आहेत नेतवड माळवाडी परिसरात. आज मुंबईमध्ये ज्वारीला कितीही पैसे, कारण डायबिटीजचा आजार वेगानं वाढतोय, त्यामुळे मुंबई पुण्यामध्ये ज्वारी खाण्याकडे कल वाढला आहे. ज्वारी प्रचंड मोठ्या प्रमाणात लागते, मला वाटतं 70-72 रुपयाने ज्वारी घेतली, पण ती ज्वारी खऱ्या अर्थानं पाहायला गेली कोणत्या जातीची होती माहीत नव्हतं. पण आमच्या मुलांनी जर खऱ्या अर्थानं इथलं पिकलेलं धान्य स्वतःच्या ब्रँडिंगखाली 20-20 किलोच्या पॅकिंग करून जर मार्केटपर्यंत नेलं तर खऱ्या अर्थानं त्यातून मिळणारा पैसा हा विचार करा, कारण ज्वारी पिकून तुम्ही कधी श्रीमंत होणार नाही, ज्वारी विकणारा श्रीमंत झाला आहे. शेती कांदा पिकवणारा कधी श्रीमंत होणार नाही. आंबा म्हटलं की आपल्याला कोकण आठवतं, पण जगाच्या मार्केटमध्ये भारतातला जर आंबा उत्पादक सगळ्यात मोठा कोण असेल, अंबानी आहे. कारण जगात आंब्याची खऱ्या अर्थानं आयात, आपलं सॉरी खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर निर्यात अंबानी एवढं कुणीच करत. जगाच्या बाजारपेठेत इथून गेल्यावर गुगलवर सर्च करा, जगात सगळ्यात जास्त आंबा निर्यात करणारा जर शेतकरी कोण असेल, farmer is great farmer म्हणून ज्याचं नाव आहे तो मुकेश अंबानी आहे. कांद्याची पावडर, आपण कांदा पिकवतोय, आता धनामेथी खऱ्या अर्थानं आपल्या जुन्नर तालुक्यात सगळ्यात जास्त पिकली जाते आणि धनामेथीला बाजार नसेल तर आपण काय करतोय, ती फेकून देतोय. आणि खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न समितीचे जेवढे संचालक असतील सगळ्यांच्या नावानं बोटं मोडून आपण घरी, आता बाजार नसल्यावर ते काय करतील? पण तीच धनामेथी अंबानीसारखा माणूस उचलतो, ती ड्राय करतो आणि ड्राय केल्यानंतर कट करून व्यवस्थित पॅकिंगमध्ये आज सगळ्या जिओच्या डीमार्टच्या मॉलमध्ये 90 रुपयाला एवढं एवढं पॅकिंग आहे ड्रायचं. आता सोपा प्रश्न महिला मंडळ तुम्हाला विचारून जातो, कारण जगात जर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं मार्केट आपल्या भारत देशाचं कोणी हेरलं ते मॅगीने हेरलं. याचं कारण आहे, इथं बसलेल्या माझ्या बहिणींनो, विषय थोडा वेगळा आहे पण एक मिनटं घेऊन जातो. ज्यांना वाटतं की भविष्यात आपल्या मुलीला चांगली नोकरी करावी आणि चांगला पगार घ्यावा, त्या सगळ्या अनेकदा जोरदार टाळी वाजवा आणि सगळ्या तरुण मुलांनी 2 मिनटं इकडं लक्ष द्या. आता तुमची सगळ्यांची 90% आयांची इच्छा आहे की आपल्या मुलीला चांगली नोकरी मिळाली पाहिजे. आता इथं जर कोणी IT सेक्टरमध्ये असेल ना महाराज, ITचा लोकांना पगार दिसतो पण ITचा त्रास मात्र दिसत. आता सध्या मुलांच्या मनात एक फॅड आहे, ITत जायचं, ITत जायचं, पण ITत गेल्यानंतर खऱ्या अर्थानं किती त्रास असतो. कारण आपण जसं म्हणतो ना, शेतकरी हे कष्टाचं, मी शेतकरी महाराज, आपण कष्टाचं काम करतो, ते बुद्धी नावाच्या खऱ्या अर्थानं यंत्राला दिवसभर चालवतात. आज परिस्थिती अशी आहे की IT सेक्टरमध्ये जर तुमची मुलगी गेली तर ते यंत्र आहे का? घरातला आपल्या घरातील कर्ता पुरुष काम केल्यानंतर दमून भागून घरी आला आणि घरी आल्यानंतर जर तो दमलेला असेल, तो काम करू लागतो का तुम्हाला? तो खाटेवरती बसल्यानंतर तुम्ही त्याला पाणी नेऊन देतात, कारण तुम्हाला माहिती तो दमलेला. पण तुम्ही दिवसभर काम केलं आणि तुम्ही घरी आला तर हे तुम्हाला पाणी आणून देतील का? हे फक्त तुमच्या पिढीपर्यंत. महेश पाणी देतोस का? ही आत्ताची पिढी आहे, आहे की नाही? मग आता मला सांगा, ती घरी आल्यानंतर दमलेली असेल तर ती खऱ्या अर्थानं मासवडी बनवू शकेल का? आपल्याकडे तो शिंगोळी नावाचा पदार्थ आहे, तो बनवू शकेल का? बनवू शकेल का? मग अशा वेळेस ती एकच विचार करते, माझ्या कुटुंबाला किती कॅलरीज लागतात, किती प्रोटीन लागतात, किती व्हिटॅमिन लागतात, 2 मिनिटात मॅगी तयार. मग उद्याच्या काळात आज हे कुणी ओळखलं? अंबानीने ओळखलं. मी आपली फेकून दिलेली मेथीचा विषय सांगतोय. ती मेथी ड्राय केल्यानंतर गरम पाण्यात टाकली जाते, कांदा लसणाची पेस्ट, पुढच्या 3 मिनिटात मेथीची भाजी तयार. आणि चपाती बनवणाऱ्या आता कंपन्या उभ्या राहिल्यात.
तिथून 5 ते 7 चपातीचं पार्सल आणलं का दिवस निघाला. आणि ही भविष्यातली आपल्या शेतकरी मुलांसाठी सगळ्यात मोठी संधी, पण ही ओळखून चाललं पाहिजे. खऱ्या अर्थानं महाराज हे विषय कीर्तनाचे आहेत की नाही याच्यावरती तुम्ही निवांत चर्चा करा. भगवान परमात्मा साक्षीला आणि समोर आहे. कारण आजपर्यंत महाराष्ट्रातल्या गेल्या 8 वर्षात परत तारीख मिळावी म्हणून कोणत्या गावात उभ्या महाराष्ट्रात गेलो नाही आणि मी आयसेपर्यंत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत परत तारीख मिळावी म्हणून जाणार नाही. पण ह्या विषयांवर आज जर या व्यासपीठावर उहापोह झाला नाही, येणारा काळ इतका भयानक असणार आहे की खऱ्या अर्थानं त्यावेळेस पुढं मागे फिरता येणार नाही. आणि इथून पुढच्या काळात हात जोडून विनंती करतो, कारण शिक्षण पद्धतीचा डांगोरा, मी स्वतः प्राध्यापक आहे तरी एक वाक्य सांगतो, शिक्षण पद्धतीचा डांगोरा पिटला जातोय, पण आपल्या एवढी वाईट शिक्षण पद्धती कोणाचीच नाही, हे वास्तव आहे. कारण 8वीपासून मुलांना वेल्डिंग, टर्नर, फिटर याचे खऱ्या अर्थानं क्लास सुरू व्हायला हवेत. कारण भाऊच्या तासामध्ये जेव्हा हे शिकवलं जाईल तेव्हा खऱ्या अर्थानं आपली मुलं उद्याच्या काळात घडतील, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. हल्ली जुन्नर तालुक्यात आणखी एक ट्रेंड आला आहे, पखवाद आणि गायक. कीर्तनकारांचं सोडून द्या, त्यांना 12 महिने शिमगा दिलेला आहे, पण पखवादवादक गायक सध्या जास्त पैसे मागतात. नवीन ट्रेंड आलाय सध्या. आता मला खरं सांगा बाबा, आता आपल्या गावची ही पुण्याई का आपल्याकडे सगळे विनेकरी गावातले आहेत, पण आज 70% गावात विनेकऱ्यांचं पॅकेज आलं. म्हणजे सकाळपर्यंत तुम्ही उभे राहा, गावात कुणाला वेळ. बरं आता मला सांगा, थोडी थंडी वाढली, आपण डबल ब्लँकेट घेऊन झोपतो. पहाटेच्या 3 वाजता कडाडत्या थंडीमध्ये इंद्रायणीच्या घाटावर स्वतःचे घामाचे थेंब त्यांनी शाईपुडीत मिसळलेत, म्हणून ही साधना आहे. बरं मला सांगा, रात्रंदिवस पळायचं आहे. आता ह्या 3 महिन्यात सर्वात जास्त अपघात हे खऱ्या अर्थानं आपले पखवादवादक, गायक आणि टाळकऱ्यांचे झाले. किती लोक त्यांच्या कुटुंबासाठी उभी राहिली. बरं रात्रंदिवस त्यांना पळायचं आहे, बरोबर. आपलीच लेकरं 2 रुपये त्या कलेचे घेत असतील, चुकलं काय? परमार्थच वाढतोय ना, फक्त आती करू नये हे सुद्धा खरं आहे. 50-51 हेही वास्तवता बोलून जातो. उद्या परत माझ्यावर त्याच्यावरती तुम्ही चर्चा करायला नको, पण हात जोडून विनंती करतो महाराज, या मुलांना व्यावसायिक दृष्टिकोनातून पुढे घ्या. आणि सप्ताहाच्या निमित्तानं इथून पुढच्या काळात सप्ताहाच्या काल्याच्या दिवशी कोलेस्ट्रॉल चाचणीला हळूहळू जुन्नर तालुक्यात सुरुवात होणं काळाची गरज आहे. कारण आता आपल्या तालुक्यात मला सांगा, इथं बसलेल्या 80% लोकांकडे 4 व्हीलर आहे, आहे की नाही? बरं आपल्याकडं गाडी 5 लाख, 10 लाख, 15, 25, 45, खऱ्या अर्थानं 48पर्यंत, बरोबर. त्या गाडीला महिन्याच्या महिन्याला सर्व्हिसिंग करतोय का? 2-3 महिने लेट झाली तरी चालेल, 12,000च्या पुढे गेल्यानंतर चालेल का? आपल्याकडं पैसे नसेल तर आपण काय करतो? उसने घेऊन का होईना आपण शोरूमला जाऊन किंवा आपल्या फिटरकडे जाऊन आपण सर्व्हिसिंग करतो. किती लाखाच्या गाडीला? 15 लाखाच्या गाडीला. पण देवानं दिलेलं हे शरीर एक किडनी टाकायचं म्हटलं तर खऱ्या अर्थानं 23 लाख रुपये लागतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी ॲड झाली तर.
फक्त डोक्याची कवटी फुटली तरी 10 लाख खर्च आहे की नाही? कवटी मेंदू नाही. मग एवढं खऱ्या अर्थानं ज्याची गणनाच होऊ शकत नाही असं शरीर आज हृदयविकार. कारण महाराज जुन्नर तालुका पुणे जिल्हा 1 नंबरला कॅन्सरमध्ये, 2 नंबरला अहमदनगर आहे. आणि त्यातही तुम्हाला आश्चर्य वाटेल, कॅन्सरमध्ये जुन्नर तालुका क्रमांक 1ला आहे. आता तुमचं नेतवडगाव माळवाडीमध्ये बाबा आता सोपं सांगतो, दिवसभरात किती खऱ्या अर्थानं पहा तुम्ही, कमीत कमी 16 टायर 2 तरी खताचे प्रत्येक गावात खाली होत आहेत. होत आहेत की नाही? होत आहेत की नाही? मग जर एवढी खतं एका गावात जात असतील तर किती विषारी अन्न आम्ही ग्रहण करतोय. मग एवढं विषारी अन्न ग्रहण केल्यानंतर, कारण बारमाही शेती पिकवायची आपल्याला सवय, मग बारमाही शेतीमध्ये एवढं विष पोटात गेल्यानंतर त्याचं काय होईल नाही असं जर आपण म्हणत असू, कारण आपल्या गरजा वाढल्यात, गरजा नाही वाढल्या, आपले इंचेस वाढलेत. कसं? आता घरात आम्हाला 24 इंची LED नको आहे, किती पाहिजे? 72. आता आम्हाला खादीचा कपडा नको आहे, आम्हाला आता साधे चप्पल, हशपप्पीचे शूज आणि पीटर इंग्लंडचा शर्ट. आमच्या गरजांना इच्छा वाढल्यात. पण तरी एक वाक्य बोलून जातो, कोलेस्ट्रॉलची चाचणी जर सप्ताहाला झाली, वर्षातून एकदा तुमचं कोलेस्ट्रॉल, तसं 6 महिन्यातून पण ठीक आहे, ग्रामीण भागात कष्ट असतात, वर्षातून एकदा कोलेस्ट्रॉलची जर चाचणी झाली, वर्षभर हृदयविकाराचा धोका राहत नाही. आणि हात जोडून विनंती करतो, कोलेस्ट्रॉलची चाचणी फार महाग, वर्षातून एकदा का होईना पण करून घ्या. गाडी सर्व्हिसिंगला एका वेळेस कमीत कमी 10,000 खर्च आहे, कोलेस्ट्रॉलच्या चाचणीला 480 रुपये खर्च आहे. पण कोलेस्ट्रॉलची जर चाचणी झाली तर खऱ्या अर्थानं हृदयविकाराचा धोका हा 80% कमी होतो. म्हणून एवढी विनंती मात्र करतो, कारण या देहात प्राण असेल आणि मानसिक स्थिती नीट असेल, कारण छंद कुणाला लावायचा आहे? मनाला. पण तुम्हाला पित्त प्रचंड झालंय, छातीत जळजळ आहे आणि तुम्हाला रामराम म्हणायला सांगितलं, काय अवस्था होईल? मन लागेल का? जर तुमची शारीरिक स्थिती नीट असेल, तुमची मानसिक स्थिती नीट राहील, आणि मानसिक स्थिती नीट असेल तुमची आध्यात्मिक स्थिती नीट राहील. म्हणून खऱ्या अर्थानं स्वतःत पहिल्यांदा बदल करा, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. एकदा प्रेमानं भजन करूया.
विठोबा.